देवाच्या नामस्मरणात अपार शक्ती आहे. भगवंताचे नामस्मरण करून सर्वांनी पवित्र श्रावण मासात पुण्य प्राप्त करून घ्यायला हवे, असे आवाहन परमपूज्य balyogi vyankatswami maharaj पिंपळगावकर यांनी केले. ते himayatnaagr येथील श्री परमेश्वर मंदिरात गुरुवारी om namah shivay namjaap यज्ञासंदर्भातील आयोजित चर्चासत्र बैठकीस उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यंदा श्रावण मासाची सुरुवात ही सोमवार दिनांक पाच ऑगस्ट पासून होणार असून हा विशेष योग एकाहत्तर वर्षानंतर आला असल्याचे त्यांनी सांगितले. पवित्र श्रावण महिनाभर अखंड शिवनाम म्हणजे om namah shivay namjaap सुरू राहणार आहे. दुपारी आगमन होताच balyogi vyankatswami maharaj यांनी प्रथमतः वाढोणा शहराचे आराध्य दैवत श्री परमेश्वराचे दर्शन घेतले आणि सभागृहात आयोजित बैठकीस उपस्थिती दर्शविली. यावेळी मंदिर संस्थानच्या वतीने महावीरचंद श्रीश्रीमाळ यांनी balyogi vyankatswami महाराजांचा शाल पुष्पहार अर्पण करून स्वागत सत्कार केला. om namah shivay अखंड namjaap यज्ञ महिनाभर चालणार असून दिवस आणि रात्र असे दोन सत्रात ठेवण्यात आले आहे. सकाळी सहा ते सायंकाळी सहा पर्यंत महिलांचा गट आणि सायंकाळी सहा ते सकाळी सहा पर्यंत पुरुष भाविकांचा गट namjaap यज्ञास बसणार आहे. तीस दिवस चालणाऱ्या यज्ञात सर्वांनी मेहनत घेऊन namjaap यज्ञ यशस्वी करण्यासाठी वेगवेगळे ग्रुप तयार करून नियोजन करावे. शहर व ग्रामीण भागातील पंचक्रोशीतील लोकांनी नाव नोंदणी करून नामस्मरण यज्ञात सहभागी व्हावं आणि या जन्मीचं पुण्य प्राप्त करून घ्यावं, असे म्हणून पवित्र श्रावण मासाच्या आगमनाच्या himayatnaagr वासियांना शुभेच्छा balyogi vyankatswami maharaj यांनी दिल्या. यावेळी शहरातील व्यापारी, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रातील महिला, पुरुष, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. बापू, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी om namah shivay नम जपाचा कार्यक्रमाचं आयोजन केलंय, तर काय आवाहन कराल आपण जनतेला?
सर्व जनतेनं परमेश्वर मंदिरामध्ये, मंदिर जागृत आहे, खूप पुरातन आहे, अशा पवित्र ठिकाणी आणि पवित्र असा हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये shravan maas खूप चांगल्या तऱ्हेने मानल्या जाते आणि पूर्ण भारतभर, जगभर साजरा केले जाते. उत्तर भारतामध्ये पौर्णिमेपासून साजरा केला जाते आणि दक्षिण भागामध्ये हे अमावस्यापासून चालू केले जाते. तर आता हे पाच तारखेपासून आणि एकाहत्तर वर्षानंतर हा shravan maas आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय पर्वकाळ आहे. सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होऊन भगवंताचं om namah shivay नामस्मरण आपलं जीवन धन्य करून घ्यावं. का तर जीवन जगते वेळेस जाणता अजाणता खूप काही दोष आपल्या हातून घडतात आणि निवारण होण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे भगवंताचं नामस्मरण. हा कलियुगाचा काळ आहे, धकाधकीचा काळ आहे. अशा काळामध्ये जास्तीत जास्त नामस्मरण करावं. नामस्मरण केल्यानं स्वतःला बी खूप मोठी छान अनुभूती येते आणि जीवनाचं सार्थक होते. आणि सर्व लोकांनी himayatnaagr पंचकोशीतल्या सर्व लोकांनी याच्यामध्ये सहभागी होऊन आपली नाव नोंदणी करून भगवंताचं नामस्मरण करावं. दिवसभर महिला मंडळ, रात्रीला पुरुष मंडळ यांनी सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होऊन आपलं जीवन धन्य करून घ्यावं असा सर्वांना खूप चांगला संदेश, सर्वांना आशीर्वाद श्रावण मासाच्या निमित्तानं.